आम्ही उमरा ग्रामपंचायत मधून आलो तहसील समुद्रपूर आम्ही याबाबत वारंवार तक्रार केली आहे तहसीलला तहसील लेवलवर ग्रामपंचायत लेवलवर कारण मागील तीन वर्षापासून आम्ही हे म्हणजे असे मासे आढळून येत आहे आमच्या गावात पाण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या याच्यातून त्या पठार मधून तर मागील तीन वर्षापासून आम्ही वारंवार तक्रार ग्रामपंचायत तहसीलला करत आहोत त्यामुळे आम्ही यावेळेस कंटाळून त्या प्रकरणाला कारण ते प्रकरण तहसील लेवलवरच दबत असल्यामुळे आम्ही यावेळेस हे प्रकरण इथे सीईओकडे म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी वर्धा जिल्हा परिषद इथे घेऊन आलेला सर्व गावकरी मिळून हे प्रकरण इथे आणलेलं आहे आम्ही आणि आता बघू आम्हाला काय याचा प्रतिसाद मिळते तर तुमच्याकडून यावेळेस तर उंदीर आला आहे म्हणजे पाईप मधून जेव्हा कॅप ओपन केली तेव्हा अगोदर हे नळातून हे मास आलं याच्या अशात मागच्या वर्षी बंदराचं मास आलं होतं त्याच्या अगोदर पण एक प्रकारचं मास आलं होतं पण ते प्रकरण तिथेच दाबल्या गेलं त्याच्यामुळे त्याचा काही उलगडा झाला नाही त्या प्रकरणाचा त्यावेळी आम्ही मग इथे आलो म्हणजे काहीतरी आम्हाला अपेक्षा आहे यांच्याकडून काहीतरी या प्रकरणात आम्हाला हे म्हणून आम्ही वारंवार तक्रार करून ग्रामसेवक यांची आम्हाला काही त्याच्यातून मिळालेलं नाही त्याच्यामुळे आम्ही इथे ही तक्रार घेऊन आलेलो आहोत उमरा गट गिरण वायगाव बैनमारे मारे मी राहत आहोत गणपतराव गडांचे राहणार वायगाव बैनमारे या ठिकाणी पाण्यामध्ये जागोजागी हे सिताडून आलेलं आहे तर येथे इथल्यानं तीन वेळा झालेला आहे दोन चान आम्ही सोडलेली आहे ह्या चांद आम्हाला नाही हो हे झालं सैन ते आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत